श्री swamiसमर्थ. आज माघ महिन्यातील पहिला दिवस, पहिल्या दिवशी माघी गणेश जयंती. या दिवशी गणपतीचा जन्मसोहळा आहे. या चतुर्थीस वरदा चतुर्थी, स्कंद चतुर्थी, शांती चतुर्थी, तिलकुंद चतुर्थी अशी विविध नावे आहेत. आजच्या दिवशी काशी वाराणसी येथे धुंडीराज गणेशांचा अवतार प्रकट झाला होता. आजही ते मंदिर काशी विश्वनाथ मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ आहे. काशी यात्रेची सुरुवातच याच गणेशाच्या दर्शनाने करावी लागते. आज दिंडोरी प्रणित श्री स्वामी सेवा सेवा केंद्रात दुर्वा, मोदक व साळींच्या लाह्यांचा उपयोग करून गणपती अथर्वशीर्षाचे एकवीस वेळा पठण करून हवन के होणार आहे. तरी सर्व सेवेकऱ्यांनी दिंडोरी प्रणित श्री swamiसमर्थ केंद्रात नक्की आपल्या लहान मुलांना घेऊन जावे, कारण आज खूप मोठ्या प्रमाणात बुद्धीची विद्येची देवता असल्याने सर्व विद्यार्थी सेवेकऱ्यांनी या सेवेत सहभाग घ्यावा. तरी ज्यांना जमणार नाही त्यांनी घरीसुद्धा सेवा म्हणून गणपती मूर्तीवर एकवीस वेळा अथर्वशीर्ष वाचून अभिषेक करावा. तसेच हवनसुद्धा घरच्या घरी करू शकता. या गणपती अथर्वशीर्षा शीर्षस्तोत्र पठण सेवेने बुद्धी श बुद्धिशक्ती, स्मरणशक्ती, विचारशक्ती व सतसत विवेक बुद्धी या वेगाने विकसित होतात. अभ्यास केलेला असेल तर परीक्षेत हमखास यश या सेवेने गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने मिळते. अथर्व म्हणजे स्थिर, न हलणारे. बुद्धी स्थिर, समतोल राहून तीक्ष्ण होते. सुखकर्ता दुःखहर्ता गणेश प्रसन्न होऊन माता सरस्वती देवी व लक्ष्मी माता देखील या सर्व विद्यार्थी सेवेकरांवर प्रसन्न होते व कृपा करतात. रिद्धिसिद्धी प्राप्त होतात. गणपतीच्या उजव्या व डाव्या बाजूस सरस्वती व लक्ष्मीच विराजमान झालेल्या असतात. सेवा गणपती बाप्पांची आज आपल्याला नित्यसेवेबरोबर गणपतींची सेवा करायची आहे. त्यासाठी गणपतीची षडोपचारी पूजा करून श्री swamiसमर्थ जप अकरा माळी. ओम गण गणपतये नमः या मंत्राचा एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा मंत्र म्हणायचा आहे. त्याचबरोबर श्री गणपती अथर्वशीर्ष एकवीस आवर्तने मूर्ती असल्यास अभिषेक करणे. तुमच्या देवघरामध्ये छोटी लहान मूर्ती असेल त्या मूर्तीवर तुम्ही घरी अभिषेक करू शकता किंवा तुम्ही केंद्रामध्ये जाऊनसुद्धा ही सेवा करू शकता. एक वेळा ललिता सहस्रनामचे पठण करावे. वरील सेवेमुळे उत्तम संतती व सौभाग्य प्राप्ती होते. आजच्या या माघी गणेश जयंतीची विशेष माहिती. आज माघ महिन्याचा पहिला दिवस. पहिल्या दिवशी गणेश देवतांची कृपा आपल्या सर्वांवर होणार आहे, त्यामुळे आजची ही सेवा करणे अनिवार्य आहे. माघ शुद्ध चतुर्थीला भगवान श्री गणेशांचा जन्म झाला. हा दिवस गणेश जयंती किंवा माघ गणपती या नावाने साजरा केला जातो. भाद्रपद महिन्यातील गणेशोत्सवाप्रमाणे माघी गणपती देखील श्री गणेशांची पूजा केली जाते. गणपतीने तीन अवतार घेतल्याचे सांगितले गेले आहे. या तीन अवतारांचे तीन जन्मदिवस साजरे करण्याची प्रथा आहे. त्यापैकी एक म्हणजे माघी गणपती, तो आज आहे. गणपतीने कोणते तीन अवतार घेतले होते? गणपतीने एकूण तीन अवतार घेतल्याचे पुराणात सांगितले आहे, असे मानले गेले आहे. गणपतीने पहिला अवतार वैशाख पौर्णिमेच्या दिवशी घेतला. हा दिवस पुष्टीपती विनायक जयंती म्हणून साजरा केला जातो. दुसरा अवतार हा भाद्रपद शुक्ल चतुर्थीला घेतला गेला आहे. या दिवसाला श्री गणेश चतुर्थी म्हणून पार्थिव गणेश पूजन करून दहा दिवसाचा उत्सव साजरा केला जातो. आणि तिसरा अवतार हा आज म्हणजेच माघ शुक्ल चतुर्थीला घेतला आहे. हा दिवस गणेश जयंती म्हणून साजरा केला जातो. गणेश जयंतीच्या दिवशी नतक व्रताचे आचरण करून धुंडीराजांचे पूजन केले जाते आणि तिळा साखरेचे किंवा तिळगुळांचे मोदक अर्पण केले जातात. आज फक्त आणि फक्त तीळ गूळ वापरून मोदक बनवायचे आहेत. दिवसभर उपवास करून सूर्यास्तानंतर भोजन केले जाते. गणेशाने नरातक राक्षसाचा वध करण्यासाठी कश्यपांच्या कुटुंबात विनायक या नावाने अवतार घेतला, म्हणून या चतुर्थीला विनायकी चतुर्थी असे म्हटले जाते. या चतुर्थीला तिळकुंद चतुर्थी असेही म्हणतात. गणेश चतुर्थीच्या दिवशी पाण्यात तीळ घालून त्या पाण्याने स्नान केले असता गणेशांची कृपा लाभते. तसेच उपवास देखील केला जातो. माघ महिन्यातील गणेश जयंतीला धातूच्या, पाषाणाच्या किंवा मातीच्या गणेश मूर्तीचे पूजन केले जाते. आत्ता सध्या आपल्याला मूर्ती मिळणार नाही, त्यामुळे आपल्या देवघरात असलेल्या धातूच्या मूर्तीवरच अभिषेक करून खालील सेवा करावयाची आहे. गणेश मूर्तीचे पूजन केले जाते. प्रथम मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली, तसेच आव्हान, आसन, पाद्य, अर्घ, आचमन, स्नान, यज्ञोपवीत, गंधपुष्प, दीप, नैवेद्य, मंत्रपुष्प, प्रदक्षिणा आणि नमस्कार अशा एकूण सोळा उपचारांनी श्री गणेशाचे पूजन सुद्धा केले जाते. माघ महिन्यातील गणेश पूजनात पत्री अर्पण न करता दुर्वा अर्पण केल्या जातात. पत्री म्हणजे वेगवेगळ्या फळांच्या झाडांची पानं, ते अर्पण न करता फक्त आणि फक्त दुर्वा अर्पण केल्या जातात. त्याचप्रमाणे पुरणाच्या मोदकाऐवजी तीळ साखरेच्या मोदकाचा प्रसाद अर्पण केला जातो. आपण जे खोबऱ्याचे मोदक बनवतो त्याऐवजी उद्या आपण तीळ आणि गूळ मिक्स करून मोदक बनवायचे आहेत आणि हा तीळ साखरेच्या मोदकाचा नैवेद्य प्रसाद अर्पण केला जातो. या पूजेसाठी गणेश मूर्ती लहानच असावी असे सांगितले गेले आहे. विशेष म्हणजे या गणेश मूर्तीचे विसर्जन करण्यापूर्वी उत्तर पूजा करून या मूर्तीतील देवत्व काढून टाकले काढून घेतले जाते. त्यानंतर मूर्तीचे विसर्जन केले जाते. तुम्ही ही टीप नक्की लक्षात ठेवा. महत्त्वाची टीप, गणपती बाप्पाच्या मस्तकावर वाहिलेल्या दुर्वा दुसऱ्या दिवशी निर्माल्यात टाकू नये, कारण या दुर्वांमध्ये आपण वाहत असताना म्हटलेल्या सर्व मंत्र, स्तोत्र व अथर्वशीर्ष स्तोत्राची सर्वात मोठी शक्ती समाविष्ट असते. म्हणून दुसऱ्या दिवशी त्याचा रस काढून मुलांना, विद्यार्थ्यांना, मोठ्यांना सुद्धा तुम्ही द्यावा. आता दहावी बारावीच्या परीक्षा सुरू आहेत, तर तुम्ही त्या विद्यार्थ्यांना सुद्धा या दुर्वांचा रस द्यावा. तुळशीच्या पानासारखे ईश्वरी ऊर्जा शक्ती यात असते. दुर्वा या अंगाचा होणारा दाह, शरीरातील उष्णता, आग कमी करण्यासाठी किंवा शांत करण्यासाठी गणपतीने मस्तकावर धारण केल्या होत्या असा पुराणात उल्लेख आहे. म्हणून जर विद्यार्थ्यांचे डोकं शांत ठेवून अभ्यासात मन लागण्यासाठी तुम्ही नक्की हा उपाय करून बघा. श्री swamiसमर्थ. ओम गण गणपतये नमः. श्री swamiसमर्थ. वाराणसी येथील धुंडीराज गणपतींचे मंदिर. या मंदिरात प्रवेश केल्यानंतरच आपल्याला काशी यात्रा सुरू करता येते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज आपण गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करायच्या आहेत. त्याचबरोबर दुर्वा आणि जास्वंदीच्या फुलांचा हारसुद्धा तुम्ही आज गणपती बाप्पांना अर्पण करू शकता. सर्वात जास्त आवडणारं फूल म्हणजे जास्वंदाचं आणि दुर्वा ह्या गणपतींना खूप प्रिय आहे. त्याचबरोबर आपल्याला उकडीचे मोदक न करता तीळ आणि गुळाचे मोदक करायचे आहेत, कारण या चतुर्थीला तिलकुंद चतुर्थी असे म्हणतात. त्यामुळे तीळ आणि गूळ यापासून बनवलेले पदार्थच आपण आज गणपती बाप्पांना अर्पण करू शकतो. श्री swamiसमर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.